नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आपण ब्लॉगला सुरुवात केली आहे आणि आज आहे गणपती बाप्पाचा आठवा दिवस. तर चला आता आपण सुरुवात तर केली आहे, तर चला आता बघूया आमच्या इकडं सर्व चंद्र मेंढर आहेत. हे बघा, ही कशी केल खाते बघा, यांना खायला असला ही खुश सगळी. ही नाही, ही काय खाते काय माहिती, ही काय नाही खाते. आणि इकडे हिचं झालं, इथं बाप्पा करते ही मायरा, आपला मायरा नाही, या हर्षुदा बाप्पा करते. हर्षू किती बाप्पा करते का तू? ए इकडे बघ, हा हर्षू, हर्षू इकडं आमच्या हर्षूने कसा लावलाय मस्त टिकला. तर मंडळी, गणपती बाप्पाचा आजचा दिवस आहे आठवा दिवस आणि आठव्या दिवशी देखील आमच्या बाप्पाचा लुक खूप छान दिसत आहे आता. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात केली आहे आपण ती म्हणजे गणपती बाप्पाच्या समोरच आणि गणपती बाप्पाला दाखवलं आहे तुम्हाला मी. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी आता आम्ही बसलो आहोत आणि आमचा गणेश देखील आलेला आहे. आता
सुदाम गुगल येतं येतं.
तू काय पण टाकतो कसं काय, व्यवस्थित टाक ना मग येईल. आणि आज आपल्याला देखील बरेच सबस्क्रायबर देखील आपले भेटले होते, जे सांगत होते आपल्याला का तुमचे व्हिडिओ आम्ही बघत असतो म्हणून एकदम एकदम छान वाटत होतं आम्हाला देखील. आपले कळंबोली वाडीचे भेटले होते. भूतालय भूत तुला धरून नेलो का?
Hello guys. Hello, hi guys. Guys. Hi guys.
हां, दुसरा काय अजून? दुसरं हा बोल.
Guys.
हा पुढं.
मध्ये आलेला आहे.
हा
आता बघा.
हा अजून काय?
आता bye bye, tata, see you.
आणि इकडे दिव्यांशी आहे, दिव्यांशी आता खाजा खाते, खाजा. हा बाबू खाजा खाते तू, आवडतो तुला? हा चालेल, सर्वांना हाय कर आता. हाय मंडळी, इकडे करंजी बनवलं गेलेत आणि इकडे अंकित आहे समोरच, पाठीमागचं लक्ष देऊ नका आहे ते. आता इकडे आता या साईडला इकडं पुरण आहे, पुरण बनवलं आहे, रा-, रव्या, रव्यापासून पुरण बनवलं आहे.
पापड ओ पापड पापड
रवा आहे त्याच्यामध्ये, खोबरं आहे, साखर आहे त्याच्यामध्ये, काजू बद काज काजू बदाम मनुका, त्यानंतर वेलची पावडर. आणि आता इकडं करंजी बनवलं घेत आहेत.
पापड पापड
आता पुरण ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी आता त्याला असं दाबून घेतलं जातो. त्यानंतर आता त्याला कटिंग करायला लागतो, कात्र कात्रण बोलतो त्याला.
कातण.
हम्म. आता कात्रेमध्ये कटिंग करून घेत आहे. चला म्हणजे आता झाली, आता रेडी, आता फ्राय करण्यासाठी तळण्यासाठी रेडी झाली आता करंजी. हम्म. तर मस्तपैकी आता करंजी देखील आता रेडी झाली आणि आता तळायला घ्यायचे. चला तळायला जाऊया आपण आता. तर इकडे आता करंजी झाली, आता फक्त फ्राय करून घ्यायचे. चला आता फ्राय करायला घेऊया आपण. इकडे आहे आई आता, आणि आता आई आता फ्राय करत आहे. हां तलते त्याच त्या तळायला घेतले, काय फ्राय करायला घेतले. तर मस्त छान अशा आपल्या करंजी देखील तळून झालेली आहे. तर मंडळी आता एवढ्याशा झालेत करंजी, एवढ्याशा बनवून झाले आता मस्त. चला तर मस्त सुंदर अशा आपल्या करंजी झाल्यात आणि खायला कशा टेस्ट लागतात त्या बघणार आहोत आपण आता. भाऊजी आलेत आमचे आणि आई आले आहेत. आज राहा ना आता त्यांचं काय चाललंय दिसू का ना.
इथं बाप्पा आहे, चंद्र बाप्पा, इथं चंद्र बाप्पा बसलेला आहे. बघून त्या चंद्र बाप्पा बसलेला. इथं चंद्र बाप्पा बसलाय
माझ्याकडे नाही, माझ्या बॉल कट्टी कट्टी
बाप्पा. आणि तुम्हाला जेवण दाखवते तो
माझ्या बॉल
पत्राला घेऊन आली जेवणासाठी. आई दाखव ना. आई दे.
तो कशी बनले मोरया. काय मायरा, मायरा काय ग? मायरा लढते कशी? मायरा लढू नको, आमच्या इकडे मायरा लढत आहे आता. हा मायरा लढू नको, लढू नको, लढू नको, ए लढू नको, लढू नको. ना आरची, आरची तू कशी लढते? आरची तू कशी लढते? तू लढत नाही का?
हॅलो गाईज, आता मी फ्रेश झालेला आहे. आता आता आरती झालेला आहे, आता जेवण जेवण झालेलं आहे.
आणि कॅमेऱ्याकडे बघायचं.
हे रुचिता बघा, इथं पप्पा. पप्पा कसं काय करायचं असंच का?
आमच्या घरात दोन दोन ब्लॉगर झाले, इकडे ब्लॉगर, इकडे ब्लॉगर.
इथे एक ब्लॉगर आहे आणि इथं पप्पा आहे. इथं पाणी दिदी आहे, पप्पा पण दिसते. इथं बाबू आहे बघ लढते. इथं मम्मी आहे, इथं दीदी आहे, ही मोबाईल बघते.
मंडळी आता आमचे मित्र देखील बसलेले आहेत मस्तपैकी निवांतपणे. तर आपण जाऊया.
झोपत नाही ना म्हणलं. ए, सुगंधा, आणि इकडे मोठा प्रश्न आहे. आधार आधार पाडून घरातून बुवा आपला आधार पाडून ओढलाय त्याला घे.
काय बोलतो?
तो बघ.
एवढा आजारी होता मला पहिल्यांदा माहीत झाला. खरं गोष्ट काय?
खूप आजारी होता तो.
खरं तर आजारी होता.
अरे त्याचं ब्लड प्रेशर ना एकशे अठ्ठ्याहत्तर वरती गेलेलं बोतला म्हणून वाचला.
आणि आणि श्याम, आता तुझी तब्येत कशी आहे? व्यवस्थित आहे ना?
आता व्यवस्थित.
आता श्याम व्यवस्थित आहे, म्हणजे आता आजपासून आपल्याला दिसणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
ऍक्च्युली सांगायचं म्हटलं तर मारता मारता वाचला.
आता आपलं भजन सुरुवात होईल व्यवस्थित.
हा, आप श्याम खूप छान असं भजन गातो. आता तुम्हाला नक्की त्याचे व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत. बघूया केव्हा टाइम भेटतो असा.
तुला एक व्हिडिओ पाठवतो, जोडल्या गेल्यात केलतोय.
कोण तो?
यो
म्हणजे तो ना काय तो काय.
तो जोडल्यात केलतोय ते पण तू घेतला ना त्याच्यात.
साजिंच भारी घेतलाय.
मंडळी, मी तुम्हाला आता काय थोडं काय दाखवतो. मस्ती चालू आहे इकडं. मंडळी, मी तुम्हाला दाखवतो इकडं काय करतात आमच्या घरातल्या मुली सर्व. हा, इकडं बघा, यो मस्ती करतो कार्तिक. त्याला कसा उचलून चालला ते, तो तिकडे पळून गेलता, त्याही त्याला आणला धरून त्यांनी. हा, तिघी बहिणी त्याला उचलून आणलेलं आहे. हा, या तिघी बहिणी उचलून आणला त्याला. चला, मित्रांच्या बरोबर अजून गंमत जमत चालू आहे मित्रांची. आता अमोल देखील कुठे चाललाय माहिती नाही. अमोल जेवायला चालला असं वाटतं मला तरी आता. अमोल, तू जेवायला चालला? अमोल खरं जेवायला चालला? मंडळी, इकडे अनारसेंचं पीठ आहे आणि आता अनारसे बनवायला घेतले. ते बा कशा प्रकारे बनवतात अनारसे. हे अशा प्रकारे नंतर मग तेलामध्ये सोडायचे. मस्त छान असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. तर मस्त आता एकच सोडलेलं आहे. तर चला, आता मस्त झालेलं आहे, तुम्हाला झाल्यानंतर दाखवतो. तर असं मस्त असं एकदम छान असे आपले अनारसे देखील तयार झाले आहेत आणि वरती त्याच्यावर खसखस आहे ना ती, तर वरती खसखस देखील सोडलेली आहे. चला मंडळी, मी आहे आता किचनमध्ये सध्या आणि आता तुम्हाला दाखवतो गणपतीसाठी खास करून आम्ही जे बनव बनवलं घेते चेकल्या. तर चेकल्या बनवताना तुम्हाला दाखवत आहे मी आता. तर मंडळी, इकडं आहे हा पीठ बनवून घेतला आहे चेकल्यांच्यासाठी. इकडे सासा आहे, हा अशा प्रकारे सासा घेतलेला आहे. तर मंडळी, जी चेकली बनवलं घेतली आहे ती खास करून बनवलं घेते मैद्यापासून. तर मैद्यापासून घेते, त्याच्यामध्ये आता काय काय घेतं तर लाल मिरची पावडर घेतली, हळद घेतलेली, त्यानंतर त्याच्यामध्ये हवरी घेतलेले आहे, त्यानंतर ओवा देखील घेतलेला आहे आणि चवीसाठी खास करून मीठ देखील घेतलेलं आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो कशा कशी सोडली जाते तशी आमची दिव्यांची लढते. तर मंडळी, हे बघून घ्या तुम्ही कसे सोड कसे बनवले जातात चकली. आपली घरगुती चकली त्याच्यामुळे अशा प्रकारे सोडली जाते, आता बनवली जाते. तर मंडळी, खूप छान अशी झाली आणि आता तेलामध्ये सोडून सनी आपली फ्राय करून घ्यायची चकली. चकली अशा प्रकारे रेडी होते. तर मंडळी, आता मी आजची ही व्हिडिओ आहे ती इथंच थांबवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं तर मुलांची मस्ती वगैरे होते आमच्या घरातल्या. त्यानंतर श्याम थोडा आजारी होता, दवाखान्यात गेला होता चेकअपसाठी. त्यानंतर आम्ही गणपतीसाठी खास करून खूप छान असा फराळ बनवला होता, म्हणजे ज्याच्यामध्ये चकल्या होत्या, त्याच्यामध्ये करंजी देखील बनवले आज, परत आणि त्याच्यानंतर अनारसे देखील बनवले, ते देखील तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला मंडळी, आता मी ही व्हिडिओ इथंच थांबवत आहे. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला bye bye.
Bye bye bye, tata, see you.